नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, मी इथं डुबुक वड्याची भाजी बनवणार आहे. तर मी इथं साहित्य घेतलेलं आहे. आपल्याला अगोदर सर्वात अगोदर आमटी बनवून घ्यायची आणि नंतर आपल्याला त्या डुबुक वड्या बनवायच्यात. पहा, आपलं लग्न वगैरे जर असलं, त्याच्या सवासणी वगैरे जर असल्या तर आपण त्याच्यामध्ये ही डुबुक वड्याची भाजी बनवतो. तर मी इथं घेतलेली आहे कोथिंबीर, टोमॅटो, लसूण, खोबरं घेतलेलं आहे आणि हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि धने घेतलेले आहेत आणि तीळ घेतलेले आहेत. आपण हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे आणि कांदा पण आपण गॅसवरती भाजून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता हे वाटण आपल्याला अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचंय. इथं अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं. मिठाने आपलं वाटण पटकन बारीक होतं. मस्त असं वाटण इथं बारीक करून घेतलेलं आहे. आपण थोडं थोडं पाणी घालून बारीक करून घेतलंय. इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं तेल. तेल गरम झालं की थोडीशी मोहरी घालायची, थोडीशी जिरे आणि इथे मी अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतली होती, ही पण आपल्याला तेलामध्येच घालून घ्यायची. थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घेतली, ही पण आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायची. तेलामध्ये जर घातली ना आपल्या भाजीला खूप छान अशी तरी येते. आणि जे आपण वाटण बनवून घेतलं होतं हे आपल्याला तेलामध्येच टाकून घ्यायचंय आणि छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे वाटण आपल्याला आता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. मस्त असं तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणाला. तर मी इथं घरगुती मसाला एक चमचा घालायचा, लाल तिखट घालायचा अर्धा चमचा, कारण की माझं तिखट जास्त तिखट आहे त्यामुळे मी अर्धा चमचा घातलाय. आणि याच्यामध्ये थंड पाण्याचा वापर नाही करायचा, गरम पाण्याचाच करायचा, कारण की गरम पाणी घातलेली ना आपल्या डुबुक वड्याची भाजीची टेस्ट आहे ना खूपच छान येते. मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचंय अशा पद्धतीने.
इथं आपलं वाटण बारीक करायला मी मीठ घातलं होतं अर्धा चमचा, त्यामुळे मी परत थोडंच मीठ घालणार आहे. आणि आता आपली भा भाजीला उकळी फुटूसर आमटीला आपण इथं डुबुकवड्या बनवून घेऊ. इथे मी गव्हाचं एक चमचा पीठ भाजून घेतलं होतं, खमंग असं लाल आपल्याला भाजून घ्यायचं आणि असं पाण्यामध्ये खलून आहे ना आपल्या आमटीमध्ये टाकून घ्यायचं आणि आपली आमटी ना घट्ट पण होते आणि खायला सुद्धा खूप टेस्टी लागते.
Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel?
पहा इथं आपल्याला डुबुकवड्या बनवून घ्यायच्यात. पण डुबुकवड्या कशा बनवायच्या तर आपण जे बेसन बनवतो ना तर त्याच पद्धतीने आपल्याला इथं बनवायचं आहे. पण आपल्याला एकदम घट्ट बनवून घ्यायचंय, निब्बर बनवून घ्यायचंय आणि ते थापून मग त्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या. तर चला तर मग आपण बनवून घेऊ. इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये घालून घ्यायची थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे आणि इथे हिरवी मिरची, लसूण, मीठ, कोथिंबीराची पेस्ट बनवून घेतलेली आहे. ही पण आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायची. थोडीशी हळद घालायची,
Luna llena, shining down,
पाणी टाकून घ्यायचं. आपल्याला इथं पाणी जास्त नाही टाकायचं, आपल्याला इथं निब्बर बेसन बनवायचंय. आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. उकळी आल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ हटून घ्यायचंय. पहा, आणि इथं आपल्याला बेसन निब्बर बनवायचंय, पातळ नाही ठेवायचं. पातळ जर ठेवलं तर इथं आपल्या डुबुक वड्या होणार नाहीत. अशा पद्धतीने इथं आपल्याला डुबुक वड्या बनवून घ्यायच्या. आता आता गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, फुल नाही ठेवायचा. तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत नसेल ना तर तुम्ही लाल तिखटाचा सुद्धा. आता आपलं इथं डुबुकवड्याचं बेसन इथं तयार झालेलं आहे आणि आपल्याला हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचंय आणि नंतर डुबुकवड्या बनवायच्या. गरम गरम याच्यामध्ये जर बनवलं ना अजिबात आपल्या इथं डुबुकवड्या तयार होणार नाहीत. तर आपल्याला हे थंड होऊन निब्बर होऊन द्यायचंय आणि मगच आपल्याला इथं डुबुकवड्या बनवायच्या. आता मी इथं पोळपाटाला अगोदरच तेल लावून घेतलं होतं आणि हे मिश्रण आपलं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि आपल्याला हाताला पण थोडंसं तेल लावून हे असं थापून घ्यायचं आहे, कारण की आपल्या हाताला चिकटू नये म्हणून, कारण की हे कसं असतं हाताला चिकटतं. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे आपल्याला आता पंधरा ते वीस मिनटं आहे असंच ठेवायचं आहे. पूर्णपणे आता आपल्याला इथं थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर मग याचे काप करून घ्यायचे, नंतर याच्या डुबुक वड्या पाडून घ्यायच्या. आता मस्त अशी इथं आपली आमटी पण तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही किती छान अशी तरी पण आलेली आहे. पहा इथं मस्त असं आपलं थंड झालेलं आहे आणि आपण चाकूच्या साहाय्याने याच्या अशा पद्धतीने काप करून घ्यायचे. तर मस्त अशा आपल्या इथं वड्या पडलेल्या आहेत. पहा तुम्हाला मी एक काढून दाखवली. तर सर्व आपल्याला अशा पद्धतीनेच काढून घ्यायचे. आता अजिबात मोडत नाहीत, इझिली आपल्या इथं मस्त अशा निघतात. मस्त अशी माझी इथं डुबुक वड्याची भाजी तयार झालेली आहे. इथं माझ्या डुबुक वड्या सुद्धा छान झालेल्या आहेत आणि मी आता कोथिंबीर वगैरे वरून टाकून घेतली, सेट केलं. कशी वाटली माझी इथं डुबुक वड्याची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया असेच नवीन नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.